प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर पाशवी बलात्कार करून निर्घृण खून करणारा नराधम आणि मुंबई येथील बदलापूरमधील चिमुकलीवर पाशवी बलात्कार करणाऱ्या सुनील शिंदेला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आलाय. एकीकडे संपूर्ण देश बहिणीच्या हस्ते राखी बांधत असताना बदलापूरमध्ये एका चिमुकलीवर पाशवी बलात्कार होत होता. तक्रार करण्यासाठी गेलेल्या पालकांना न्याय देण्याऐवजी पोलिसांनी पालकांवरच लाठीचार्ज केलाय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि पीडितांना न्याय द्यावा अशी मागणी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.
परत रिपीट.
परत रिपीट. आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला तहसील कार्यालयासमोर जाहीर निदर्शने करून कोलकात्यामध्ये आमचे जे डॉक्टर भगिनी होते तिचा जो बलात्कार करून अतिशय निर्दयीपणे जो खून करण्यात गेला त्याचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. एकीकडे संपूर्ण देश हादरला असतानाच मात्र आमच्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा बदलापूरमध्ये आमची 4 वर्षाची चिमुकली, एक 6 वर्षाची चिमुकली शिक्षण घेण्यासाठी ज्या शाळेत गेल्या त्या शाळेतील नराधमाने त्यांच्यावर पाशवी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, अत्याचार केले, लैंगिक अत्याचार केले. ओरडू ओरडू ती आपल्या आईला वडिलांना सांगत होती. तिचा आवाज हा पोचण्यासाठी जे पालक लोक त्या शाळेवर मोठ्या प्रमाणात गर्दी करून गेले आणि तिथं सांगत होते की आमच्या मुलीवर कोणी अत्याचार केला, तर त्या ठिकाणी मात्र पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला. आणि म्हणून ज्या ज्या हरामखोरांनी बलात्कार केला त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि मात्र त्या पोलिसांनी देखील ज्या लोकांना अमानुषपणे लाठीचार्ज केला त्या लाठीचार्जचा देखील मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.